Good morning. आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजीच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बाहेर जे आमच्या घराच्या बाहेर लिंबाचं झाड आहे ना, त्याच्यावर ही आमच्याकडे याला कैकई कोकिळा म्हणतात. तर ते छान अशी आरडत होती सकाळ सकाळी आणि छान असे भरपूर जास्वंदाचे फुलं आपल्या झाडाला आलेले. तर आजची देवपूजा खूपच छान होणार. त्यानंतर मग आंघोळी करून आवरलं. ननंदबाईंनी छान अशी काठपदरची साडी घातली, जे की दिवाळीसाठी घेतली होती तेच घातली. आणि सगळ्यात अगोदर आहूंचं ओवाळून घेतलं, भाऊबीज साजरी करत आहे तिथं. त्यानंतर समर्थ सम्राटचं सुद्धा करून घेतलं. आणखीन राधा दिदी आली नव्हती, अंकिता दिदी तर सासरी आहे, ती आत्ताच गेली डिलिव्हरीनंतर. आणि मग इथं आत्याबाईनंच आज भाऊबीज केली. आणि मलाही जायचं आहे माहेरी, पण जायचं आज जायचं उद्या जायचं मध्ये माझी भाऊबीज इथंच साजरी झाली. आणि त्यानंतर मीही पोरांना ओवाळून घेतलं. तर समर्थ म्हणत होता, आत्यान केलं मम्मी तू नाही करणार? मग मी पण करून घेतलं दोघालाही छान असं ऑप्शन. आणि लाडूचं बघा काहीतरी लुडबुड लुडबुड त्याची चालूच असते. लगेच मी देवपूजासुद्धा करून घेतली. तर छान अशी रांगोळी काढून घेतली या ठिकाणी. आणि काय माहिती देवासमोर रांगोळी काढल्याशिवाय मला देवपूजा ना पूर्ण झाल्यासारखी वाटतच नव्हती. आणि आज भरपूर असे जास्वंदाचे फुलं लागले होते. तर जास्वंदाचे फुलं बघा, झाड किती मोठं झालंय. आहो म्हणत होते की याची छाटणी करूया, पोरं ते बाहेर खेळायचं, खूप असं अडचण झाल्यासारखं झालं. मी म्हणलं नको, एवढा दिवाळीचा सण होऊ द्या. आणि फुलं पण मला भरपूर देवपूजेला ते लागतात. आणि मग दिवाळीच्या नंतर आम्ही गेलो ना शाळेसाठी, मग तुम्ही याची छाटणी करा, आम्ही परत येईपर्यंत छान असं हे गजबजून जाईल. आणि मी आहोंला खरं सांगते छाटणी करू दिली नाही याची, कारण झाड जर छाटणी केलं तर मग असं एवढं सुंदर नाही दिसणार. अंगणामध्ये ना आमचं तुळशी वृंदावन आहे, तर तुळशी वृंदावनला छान असं मी पाणी, हळदी कुंकू आणि तिथलेच झाडाचे दोन फुलं घेऊन वाहिले. तर खूप छान असं वातावरण आहे गावाकडलं, इतकं प्रसन्न वाटतंय ना, खूप भारी वाटतंय. आणि कसे दिवाळीची सुट्टी पटापट दिवस संपत आहेत समजत नाही. आणि आता लवकरच शाळासुद्धा चालू होणार आहे समर्थची. आणखीन मला माहेरीसुद्धा जायचं आहे, तेही ब्लॉग येतील लवकरच आपल्या चॅनलवरती. देवाला सुद्धा छान असं नमस्कार करून घेतले. झालं तुला? आ काय झालंय? भूक लागली आहे? अरे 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 हट, असं करतोय नालायक. आपल्या बागेत जे कामगार आहेत तर त्यांच्यासाठी मी इथं चहा ठेवला. कामावर आल्यानंतर त्यांना एक दोन वेळा चहा, एकदा नाश्ता द्यायचा असतं, तर त्यासाठीच मी इथं चहा ठेवला. समर्थ सोबत देणार आहे मी चहा पाठवून. हा गम आहे पोळल. चहा पिती? हा. दादा फुल ड्युटी ऑन. चहा पाणी.
आता पासून.
ताट भरून ठेवू का? ओके. चहाची पण सोबत येईल ना न्यायला? पोळल बरं का, सावकाश जा. गरम झालंय?
चप्पल चप्पल.
हे आहे. हां, पोळल. अवघड झालं तर थांबायचं का? सगळं दोन्ही कॅटल्या खाली ठेवायच्या.
ही पोळायला लागली.
काय होत नाही. अवघड झालं तर दोन्ही खाली ठेवायच्या, थांबायचं आणि मग जायचं. जा बाळा, परत ये तासाभरानं नाश्ता न्यायला. तर चहा दिला मी करून, घरातही सगळ्यांचे नाश्ता ते झाले. तर आता स्वयंपाकाची तयारी करते मी. कणिक मळत आहे या ठिकाणी आणि मिक्सरचं जे भांड आहे त्याचा मी असा वापर करते. तुम्ही असं वापरताय का सांगा. तर मला छान वाटतं असं स्वयंपाक बनवते मी आता, मसुरीची डाळ आणि चपात्या.
अंकल आणलेत ना ड्रेस.
अरे दाजीत बाळा ती अंकल येडच आहे.
जा. ये की.
खुश.
हे ना खाली.
<laughs> Thank you म्हणा Saurabh दाजीला, thank you म्हणा.
Thank you. Thank you Saurabh दादी.
कामगार आहेत त्यांच्यासाठी फराळायचं. ए बाळा धर, कुठून जाणार आहे? व्यवस्थित जा, सांडू नको. सावकाश खाली बघून जा, सांडू नको. आणि जा.
आणलं तर काय खायला भेटणार नाही मग.
तेच तर की मग वाया जाते तेवढं. जा जा लवकर, उशीर हो.
माझा आहे. तुझं ना माझा आहे. तुझा माझा आहे. तुझा हे माझा आहे. चलो.
सावकाश जा, जा बाळा, खाली बघून जा बघ, कशाला तर अडकून पडशील.
एकदा पडलेलो म्हणून तर दोन्ही पाय दुखत होते.
पडलं होतं त्या दिवशी? तू पड पण फराळीचं पाडू नको. पाठवून दिल्या भाईच्यापाशी. खूप छान असे घरी बनवतात लाडू त्या, आणि जर त्या वर्षीच त्यांची दिवाळी खूप भारी असते. चकल्या सुद्धा. रोडला येऊन थांबले व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आणि पाठीमागं आहे आपलं घर. दररोज मला इथंच येऊन थांबावं लागतं व्हिडिओ अपलोड करायला, कारण घरामध्ये कसलीच रेंज येत नाही. इतकं छान वातावरण आहे, खूप भारी. ऊन पण नाही आज जास्त.
वन.
थांब जरा.
काय झालं, अडकलं का? 1, 2, 3. ओ, काय बघायचं समजायच्या अगोदर तर तुझे सगळे फटाके फुटले पण.
1, 2, 3, 4.
हा हा, टाक. तुझ्याकडे पण आहे का? द्यायचं ना रे बाळाला पण.
फुसकाय. ही वाचलाय. एक वाचला. उय, खाली पडते. हा, असं पकड.
आ, भारीच. पेढा कोण आहे?
मी.
लाडू कोण आहे?
मी.
ही लाडू, ही पेढा, ही दोन आहेत. म्हणून तर याला पेढा म्हणतोय, म्हणून याला लाडू म्हणतोय. पण खरं खरं सांगू, तू जन्मला होता ना, तुला मला आणून दाखवलं होतं. अय्यो, माझी शनपापडी म्हणली होती मी तुला. इतका गोडा गोडा पान होता.
तबे पाणी.
हे जामून होता.
दमूज.
काल जामून.
सोन पापडी माझी फेवरेट.
आज पप्पासोबत जाऊन हेअर कट करून या.
पप्पा गेलेत.
आल्यावर.
आटपट.
पाऊस आलाय, पाऊस. पाऊस आलाय ना, 2 मिनिटात सगळं पाणी पाणी केलं.